ओम बाळशीराम शिरसाट, कुमार अर्णवदादा गणेश पाटील, सागर शेठ पाटील आणि पाटील परिवार यांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. आणि आजच्या दिवसाचा घाटाचा राजा ही ट्रॉफी स्वीकारण्यासाठी आजच्या घाटाच्या राजाचे मानकरी
स्वप्नील सुदामराव मळेकर,
स्वप्नील शेठ सुदामराव मळेकर आणि कृष्णा शेठ संतोष सहाने चिखली. 12 सेकंद 66 मिली पॉइंट. पाहुण्यांना, मान्यवर गाड्या मालकांना विनंती, आपण या ठिकाणी यायचंय. हे पैशाचं पाकिट आहे, असं फेकू नका.
ट्रॉफी आणि काही जे बक्षीस असेल ते द्या.
घ्या ट्रॉफी आणि पैशाचं पाकिट घ्या. गणेश शेठ पाटील, गणेश शेठ मोरे, दीपक दादा या भांडूये आणि एक शाल द्या बरं खाली.
लाईव्ह
ए शाल द्या एक पटकन, चला.
मळेकर साने जुगलबंदी 12 सेकंद 66 मिली पॉईंट.
दोन बॉल एक शाल.
ताबडतोब पहिले घेऊन या आता.
स्वप्नील बैल घेऊन आलो.
आणि या ठिकाणी काल आणि आज दोनही दिवस या ठिकाणी छाती किंग आणि प्रत्येक गाड्याला झोपणी घालण्याचं काम केलंय ते धोंडीभाऊ शेठ खिलारी यांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान केला जात आहे. यात्रा कमिटीचे खजिनदार दीपक दादा बांगर, प्रीतम शेठ मोरे आणि पांडू शेठ पाटील, आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष, आपण त्या ठिकाणी धोंडीभाऊ शेठचा सन्मान करायचा आहे. आणि फायनलचा एक नंबरचा गाडा पुकारा
नेमाटी सांगा त्या काय असतील त्या नेमाटी.
आणि नियमाटी आणि धोंडीभाऊ शेठ खिलारी यांना प्रसिद्ध गाडा मालक मयूर शेठ वाबळे यांच्या वतीने 1000 रुपयाचं रोख पारितोषिक आहे. त्या ठिकाणी जागेवरती आपण घेऊन टाकायचे. धोंडीभाऊ द्या. मयूर शेठ वाबळे यांच्या वतीने धोंडीभाऊ शेठ साठी 1000 रुपयाचं रोख पारितोषिक. आणि फायनल साठी जी सकाळी 4 बैल होती तीच आता, आणि फायनल ज्याची होईल त्याला सेपरेट.
कांड आहे ते 70 फुटावर आहे तसंच पद्धतीने
आणि कांड आहे ते 70 फुटावर आहे तसंच.
आप्पा शेवलाटे घातली का आप्पा?
घ्या गाडा घ्या पुढं.
आपा येऊ द्या गाडा पुढं.
येऊ द्या गाडा.
यादी घ्या इकडं. फायनल ज्याची होईल त्याला सेपरेट दिले जाईल असं सांगितलेलं आहे, नोंद घ्या.
आणि गाडा मालक 2 दिवसाला एक गाडी आहे याची नोंद घ्या.
हॅलो, फायनलच्या नियमाटी या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि सगळ्या गाड्या मालकांना फायनलच्या गाड्या मालकाला विनंती, व्यवस्थित बैल जोडा. एकदा घोटाळा झाला परत संधी नाही याची कृपया नोंद घ्या. पुकार करबीर.
हॅलो
हॅलो.
जुगलबंदीचा सरगिनानी लंद्याच्या जुगलबंदीचा खेळ होतो.
होळीचा मलाका प्रदीप अप्पा टिंगरे गात आणि तुषार यशवंत डावकर जुगलबंदी या ठिकाणी महालक्ष्मी ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्वांनी शिरोली सुलतानपूरचे उद्योगपती तुषार यशवंत डावकर आणि हरण्या बैलाचे मालक उद्योजक प्रदीप आप्पा टिंगरे अनाउन्सर मंडळासाठी 1000 रुपयाचं बक्षीस. आप्पा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
पाठीमाग
पाठीमाग कोणाचा गाडा आहे? दाभाडे साहेब आहे का?
गावडे आणि दाभाडे जुगलबंदी.
डोळ्याचे पडदा विलास या ठिकाणी सरगिनानी नंद्याच्या जुगलबंदीचा टिंगरे डावखर जुगलबंदीचा हिंदकेसरी प्रभाच्या जुगलबंदीचा खेळ. भारीच्या मलाका प्रदीप टिंगरे आणि तुषार यशवंत डावकर जुगलबंदी.
कांड कांड माग्या.
तुषार शेट कांड फिरले.
येऊ द्या, खुनाव येऊ द्या.
कांड फिरले, कांड फिरले.
12 सेकंद 91 मिली पॉइंट.
12 सेकंद 91 milli point. Gawade Dabhade
Gawade Dabhade.
पुकारा.
हॅलो.
राष्ट्रपती बरिष्ठाच्या विजयाच्या साहेबाचा गावडे दाभाडे जुगलबंदीचा खेळ होतो.
होळीचा मराठा कैलासवासी भगवानचा बाबुराव गावडे आणि कैलासवासी पाटील बाबाराव दाभाडे जुगलबंदी. या ठिकाणी दाभाडे उद्योग समाज सर्व सर्व मंगेशर दाभाडे, भरतभाऊ दाभाडे, कैलासचेट गावडे 500 रुपये अनाउन्सर मंडळासाठी बक्षीस स्वागत.
या ठिकाणी प्रसिद्ध भाजीपाल्याचे व्यापारी राजेश शेठ आवटे अनाउन्सर मंडळासाठी रोख 500 रुपये बक्षीस स्वागत.
चला वर
चला घाटाने जाणारी
पुढे चालणारी मंडळी,
चला
मंडळी.
चालणारी मंडळी घाईने थोडं चला, सहकार्य करा.
चला, ती जाते तो भाऊ जाते ते, चला तुम्ही घ्या.
विकासराव दीपक सज्ज आहे का पाठीमाग?
सागर शेठ बैल आलेत का?
कांड थोडं खुन हो गया, थोडं खुन हो गया.
12 second 97 milli point.
12 second 97 milli point.
Hello. अरे काले एक नंबरच्या भैरासाठी चक्रेश्वर बरवेलच्या मालकाचा नगर परिणाच्या नगर सेवकाचा प्रेमाच्या जुगलबंदीचा नाईकवाडी वाकचौरे जुगलबंदीचा खेळ गुप्त.
विकास नायकवाडी आणि
जुगलबंदी.
या ठिकाणी याच नगरीच्या उद्योगपती आणि विघ्नार्थ कंट्रॅक्टरचे सर्वेसर्व मयूरदादा वाबळे अनाउन्सर मंडळासाठी 1000 रुपयाचं बक्षीस. मयूर शेठ आपलं मनापासून स्वागत.
मागली बैल पुढे घ्या चला.
हिरोजी आणि चिकाजी जुगलबंदी मित्रांनो, फलदर असेल फलदर फसल
पाहुणं फक्त बैल थोडी मैदानात घ्या, मग लोक म्हणतील नाही तर संपलेत गाड्या, असं नको.
घ्या. कावडे आहेत का कावडे घ्या ना पहिलं पुढं.
कावडे आणि कावडे पाटील बैल पुढे घ्या.
वैभव बैल घ्या पुढं.
प्रेषेमधून डोळ्याचे पडदा बिलाचा चक्रेश्वर बाळाच्या मालकाचा नगर सेवकाचा अंबर केसरीच्या या जगाचा आणि पेडगावच्या उद्योगपतीचा रकाना मित्रांनो.
कांड कांड माग सरा पाहुणं, कांड माग घ्या, 70 फुटावर कांड घ्या.
कांड खुणाव द्या.
13 second 40 milli point.
13 second 40 milli point.
तालुक्यातील बावडी गावच्या कवडा बाजारात जुगलबंदीचा खेळ होतो.
तुषार कवडे आणि कुमार स्वर्णाचा विशाल बाजार या जुगलबंदी. या ठिकाणी कडूच नगरीचे उद्योगपती तुषार देवा कवडे अनाउन्सर मंडळासाठी 500 रुपयाचे बक्षीस स्वागत.
या ठिकाणी उद्या सकाळी बरोबर 7:30 वाजता घाटाचं उद्घाटन संपन्न होईल.
आणि जाकेश्वर
1 ते 30 नंबरच्या गाड्या मालकांनी उद्या सकाळी बरोबर 7:30 वाजता या ठिकाणी हजर राहायचंय. उद्या सकाळी घाटाचे उद्घाटक माननीय दादाभाऊ शेठ बजाव पोखरकर, संचालक भीमाशंकर कारखाना, माननीय भिवसेन साहेब बोर, स्वीय सहाय्यक सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य आणि माननीय चंद्रकांत शेठ साधू गायकवाड या मान्यवरांनी उद्याच्या घाटाच्या उद्घाटनासाठी सकाळी 7:30 वाजता या ठिकाणी हजर राहायचंय आणि 1 ते 30 नंबरच्या गाड्या मालकांनी सुद्धा सकाळी लवकरात लवकर शिवाटी घालून सज्ज राहायचंय.
संदीपराव,
वैभव शेठ बच्चे तुषारदादा कवडे 500 रुपयाचे बक्षीस. वर जाणार मंडळ घाईने चला.
जाकेश्वर जरा चला की दाखवा बरं का, मग सारखा घोटाळा नको.
ए घाटातून चाललेला तो पटकनी वरती वय पावडा,
घाटात मंडळी कोण उभे?
वरती वा, वरती वा पाहुणं तुम्ही पायाने चाल.
जीन्स पॅन्ट वाले वरती वा.
हा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आता त्या लाईव्हच्या खाली उभं कोण आहे? माग सर भाऊ.
12 सेकंद 30 मिली पॉईंट.
12 सेकंद 30 मिली पॉईंट.
अभिनंदन कावडे बाजारे, अभिनंदन जुगलबंदी, अभिनंदन.
एकच नंबर झाली भाऊ, अभिनंदन.
निस्तीच भुंगेची की झाली, चिंका फाईट झाली.
चला वाजंत्री
वैभव बच्चे धन्यवाद बरं का वैभव.
वाजंत्री निशान वाजवत घेऊन यायचं खाली आणि टँकर येऊ द्या पाण्याचा राहुल.